हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 20 टेक्स्ट फंक्शनमधील पार्ट 19वा पाहणार आहोत. यामध्ये आपण Unicode फंक्शनचा यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा पाहूया Unicode फंक्शनची डेफिनेशन. टेक्स्टमधील पहिल्या अक्षराला किंवा युनिक कॅरेक्टरच्या सिम्बॉलला त्याच्या Unicode नंबरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी Unicode फंक्शनचा यूज करतात. म्हणजे आपण बघा, जसं की सेलमधील असलेला टेक्स्ट असेल किंवा एखादा सिम्बॉल असेल, जर टेक्स्ट एकापेक्षा जास्त अक्षर असतील तर पहिलं अक्षर किंवा जर सिम्बॉल असेल तर तो पहिला सिम्बॉल, याला काय करतो आपण त्याच्या Unicode मध्ये कन्वर्ट करतो. त्यासाठी काय वापरायचं, Unicode हे फंक्शन यूज करायचं. जसं की तुम्हाला माहित असेल, कोणतेही अक्षर असेल किंवा सिम्बॉल असेल त्याला एक स्पेसिफिक काय असतो, Unicode दिलेला असतो. मग त्या युनिकोडमध्ये आपल्याला जर कन्वर्ट करायचं असेल तर काय करायचं, Unicode फंक्शनचा यूज करायचा. कसा यूज करायचा प्रॅक्टिकली बघूया आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाम्पलमध्ये काय करायचं तर युनिकोडमध्ये काय करायचं, ह्यात जे डेटा आहे तो काय करायचा आपल्याला कन्वर्ट करायचा आहे. तर काय करणार आम्ही, फंक्शन काय वापरणार त्यासाठी, is equal to Unicode. बघा तुम्ही सिलेक्ट करून घेतलं Unicode माऊसनं, ब्रॅकेट स्टार्टिंग झालेला आहे ऑटोमॅटिक. त्यानंतर ज्या सेलमधला टेक्स्ट मला कन्वर्ट करायचा आहे ती सेल सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा एचा काय आहे, 65 काय आहे, Unicode आहे. ड्रॅग करून घेतलं. सिम्बॉल जरी असतील तर त्याचं काय होतं, तिथं Unicode येत असतात. हे तुम्हाला सोल्युशन पण दिलेलं आहे कसं सोडवायचं आहे. ही सोल्युशनची फाईल असेल किंवा प्रॅक्टिस फाईल असेल, तसेच आपली नोटबुकची जी PDF file असेल, ही जर डाउनलोड करायची असेल तर तुम्ही ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. त्यानंतर इथं असाइनमेंट दिले बघा, एक असाइनमेंट आपल्याला काय करायचे सोडवून बघायचे आहे. सेम सोडवायसाठी काय करणार, is equal to Unicode, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर सेल सिलेक्ट करून घ्यायची, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर, ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेक्स्ट फंक्शनमधील Unicode हे फंक्शन कसं यूज करायचं ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.